आज सकाळ सकाळ घराच्या खाली शेठ लोक जमलेली होती. एवढ्यात आमचे दामू शेठ पण शाळेतून आले. त्याचं कारण असं होतं, आज आपली नवीन गाडी येणार होती, नवीन गाडी घ्यायला आपण जाणार होतो. तेव्हा यश्री पावरे साहेब यांनी गाडीतून एक बॅग काढली आणि ती डिकीत ठेवली. या बॅगेत पैसे असतील असं चुकूनही समजू नका. या लोकांना तेच वाटलं होतं, परंतु गैरसमज होता. अशा पद्धतीने मी येऊन आवारे साहेबांच्या गाडीत पुढच्या सीटावर बसलो. तिथून आम्ही गेलो नेक्साच्या शोरूमला. तर व्हील नारायणगावच्या सर्वेसर्वा प्रणेश शेठ आणि आमचे सर्वेसर्वा म्हणजे आमचे वडील हे दोघं सोबत चालत आले. हेच ते प्रणेश शेठ ज्यांच्यामुळे ही गाडी मी घेतलेली आहे. आता ही गाडी घेतल्यामुळे आपल्या खिशाला किती ताण पडलाय हे आमचे दामू शेठ खिशात हात घालून चेक करून बघत होते. गाडी घेण्यासाठी किती कष्ट करावे लागतात हे मी दामूला समजून सांगत होतो. तोपर्यंत आमच्या अमित दादा येऊन पोहोचले. दादांसोबत त्यांचा युग पण होता. दामू, मी, युग आणि अमित दादा सोबत आमचे मित्र, आम्ही सर्व नेक्सा शोरूमच्या दिशेने निघालो नवीन गाडीची डिलिव्हरी घ्यायला. एकदा आमच्या दादांची ही एंट्री बघा.
पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
अशा पद्धतीनं वस्त्रारोहण करून नवीन गाडीचं आम्ही उद्घाटन केलं आणि नवीन गाडी आमच्या ताब्यात मिळाली. आमच्या वडिलांनी नारळ फोडून हा खऱ्या अर्थानं तुझ्या डोक्यावर फोडायला पाहिजे होता असा संदेश दिला. यानंतर गाडी कशी आहे, गाडीचा रंग कसा आहे या संदर्भातली चर्चा झाली. गाडी बाहेर काढली, शेठ लोकांनी बॉम्ब फोडला पण एकच फुटला, दुसऱ्या शेठचा पचका झालेला आपल्याला इथं पाहायला मिळेल. याच्यानंतर थेट गाडी घेऊन आम्ही निघालो घरी. घराच्या भोवती आमच्या काक्या, मावश्या, वहिन्या, आज्या सगळ्या आयाबाया जमल्या होत्या. त्यांनी मिळून गाडीची पूजा केली आणि मग गाडी घेऊन आम्ही निघालो थेट गणरायाच्या दर्शनाला ओझरला.